नांदुरामध्ये सभागृहात संपन्न झाली. ही बैठक विद्यार्थी कल्याण, शिक्षण सुधारणा आणि राष्ट्रीय विकासासाठी एबीव्हीपीच्या प्रयत्नांचा भाग होती. पार्श्वभूमी आणि संदर्भ. एबीव्हीपी ही राष्ट्रीय विचाराशी संलग्न असलेली एक प्रमुख विद्यार्थी संघटना आहे, जी विद्यार्थी कल्याण आणि राष्ट्रीय मूल्ये प्रोत्साहनासाठी कार्यरत आहे. विशेषतः विदर्भ क्षेत्रातील खामगाव इकाई विविध उपक्रम राबवते. नांदुरा, बुलढाणा जिल्ह्यातील एक शहर, या बैठकीसाठी निवडण्यात आले, जे विदर्भाच्या भागाचा एक भाग आहे. बैठकीची सुरुवात पारंपरिक दीप प्रज्वलन विधीने झाली, ज्यामध्ये जिल्हा प्रमुख गणेश घोराळे, जिल्हा संयोजक ऋषिकेश वाघमारे, जिल्हा संघटन मंत्री महेश वाघमारे आणि सदस्यांनी भाग घेतला. हा विधी भारतीय सांस्कृतिक परंपरेनुसार शुभारंभाचे प्रतीक मानला जातो. उपस्थितांमध्ये जिल्हा समितीचे सदस्य, विविध नगरांचे नगरमंत्री आणि प्रमुख कार्यकर्ते होते. बैठकीचा मुख्य उद्देश एबीव्हीपीच्या गतकाला समीक्षा करणे, आव्हाने ओळखणे आणि भविष्यातील उपक्रमांसाठी योजना आखणे हा होता. बैठकीत चर्चा आणि विचारविमर्शासाठी 2 दिवसांचा कालावधी राखण्यात आला, ज्यामध्ये सहभागींनी नोट्स घेतले आणि सक्रियपणे भाग घेतला. ओम उन्हाळे यांनी मीडिया कव्हरेजची जबाबदारी सांभाळली, ज्यामुळे बैठकीचे वृत्तांत प्रभावीपणे प्रसारित झाले. MCN news करिता संपादक ओम उन्हाळे, नांदुरा.